तुमच्याकडे पण ट्रॅव्हलिंगसाठी टू व्हीलर अथवा फोर व्हीलर व्हेकल्स आहे का? तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. व्हेकल्सवाल्यांसाठी एच एस आर पी काय आहे हे जाणून घेऊया अगोदर. एच एस आर पी म्हणजे high security registered number plate. एक एप्रिल पासून गव्हर्नमेंटनं ही नंबर प्लेट अनिवार्य केली आहे. ज्याने कोणी आपल्या गाडीला अथवा व्हेकल्सला ही नंबर प्लेट बसवलेली नसेल तर त्याला दंड बसू शकतो. तर आपण जाणून घेऊयात की ही नंबर प्लेट आहे काय. ही नंबर प्लेट पहिल्या नंबर प्लेटपेक्षा वेगळी आहे आणि प्रॉपरली अल्युमिनियम पासून बनवलेली आहे. या नंबर प्लेटवर अशोक चक्राचा हॉलोग्राम आहे. तसंच या नंबर प्लेटवर युनिक सिरियल नंबर तसंच I N D mark पण आहे. आपण जाणून घेतलं की ही नंबर प्लेट कशी आहे. आता आपण जाणून घेऊया ह्या नंबर प्लेटचे फायदे काय. ही नंबर प्लेट अल्युमिनियमची असल्यामुळं, गाडीला अटॅच असल्यामुळं ही नंबर प्लेट बदलता येत नाही आणि नंबर प्लेट बदलता नाही येण्यामुळं गाडी चोरण्याचे प्रमाण खूप कमी होते. आणि यदा कदाचित जर गाडी चोरली गेली, त्याच्यावरच्या सिरियल नंबरमुळे तंत्रज्ञानाद्वारे ती ॲटोमॅटिकली ट्रॅक केली जाते, जेणेकरून की तुमची हरवलेली गाडी लवकरच सापडते. तर चला जाणून घेऊयात ही नंबर प्लेट बनवण्यासाठी खर्च किती येणार. जर तुम्हाला टू व्हीलरची म्हणजेच मोटरसायकलची जर ही नंबर प्लेट बनवायची असेल तर तुम्हाला पाचशे एकतीस रुपये खर्च येतो. जर तुम्हाला थ्री व्हेकल्स म्हणजे ऑटो त्यांची जर ही नंबर प्लेट बनवायची असेल तर त्याच्यासाठी पाचशे नव्वद रुपये खर्च येतो. आणि जर ही नंबर प्लेट फोर व्हीलरची बनवायची असेल तर त्याच्यासाठी एकोणऐंशी रुपये खर्च येतो.
आठशे.
तुम्ही पण गव्हर्नमेंटकडनं होणाऱ्या दंडापासून वाचण्यासाठी एक एप्रिलच्या अगोदर एच एस आर पी ची नंबर प्लेट बनवून घ्या. तुम्ही जर ही नंबर प्लेट नाही बनवून घेतली तर जाणून घेऊयात तुम्हाला दंड किती बसल. सी एम व्ही आरच्या एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियमानुसार पन्नास आणि मोटर अधिनियमानुसार एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे सतरा नुसार एच एस आर पी ची नंबर प्लेट नाही बसवल्यास तुम्हाला हजार रुपये दंड ठोठवला जाऊ शकतो. या दंडापासून वाचण्यासाठी आजच तुम्ही एच एस आर पी ची नंबर प्लेट बसवून घ्या. असेच तुमच्या कामाचे आणि फायद्याचे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि फॉलो करा.